झाला असं वाटतंय कारण की हा निर्णय झाला असता तर संयुक्तिक झाला असत सुप्रीम कोर्टानं आज पुण्यातल्या एका जमीन अधिग्रहण संदर्भात सरकारला छापलंय की उद्या दुपारपर्यंत त्याचा मोबदला द्या तर लाडकी बाईन नियमचे पैसे घालून नाही मला वाटतंय एकूणच सरकारची भूमिका ही नकारात्मक सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी पाहायला मिळते हायकोर्ट हस्तक्षेप करते मदे, मदे, हस्तक्षेप अनेक प्रकरणामध्ये बुलढाण्यामध्ये फूड पॉयझनिंग झालं त्यामध्ये सुद्धा हायकोर्टनं हस्तक्षेप त्या ठिकाणी केला अनेकदा आता कोर्ट हे लेजिस्लेशन लेजिस्लेटिव्ह डिसिजन्समध्ये त्या ठिकाणी येतंय कारण की सरकार काम करत नाही अशी वास्तवता आपल्याला बघायला मिळते नोव्हेंबरच्या आठवड्यात विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे काय वाटतं तारीख ही आपली मागच्या वेळी सरकार स्थापन केलं टेक्निकल मुद्दा आहे तो परंतु एवढ्या लांब जातील असं वाटत नाही ऑक्टोबर मध्ये अशीच साधारणपणे आम्हाला अपेक्षा आहे उमेदवारांचा सर्व त्यांना मिळणार नाही तोच आदेश विद्यमान आमदारांना सुद्धा लागू होईल भाजपाचा काय निर्णय झाला आम्ही सांगू शकत नाही कारण की आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे त्यामुळे त्यांचा निर्णय होऊ शकतो शंभरही बदलायचा निर्णय होऊ शकतो परंतु आमच्या पक्षात मात्र आम्ही निश्चितपणे सगळ्यांना विश्वासात घेऊन सर्व्हे रिपोर्टच्या आधारावर महाविकास आघाडीपुढे एकत्रितपणे विनिबिलिटी ज्याची आहे त्याला उमेदवारी देण्याची आमची भूमिका राहील नितीन देशमुखांना नितीन देशमुख कशा संदर्भात मला माहिती नाही मी माहिती घेऊन बोलतो त्याच्यावर मला माहिती नसलं तर बोलणं संयुक्तिक राहणार नाही महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा मागणार आहे कारण की तुम्ही प्रश्न महाविकास आघाडी मिळाल्यामुळे महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आता <laughs> सीट वाटप पहिला घटक पक्ष आणि मग राहिलेल्यामध्ये आम्ही तिन्ही पक्षात व्यवस्थित वाटप होईल शेवटी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे महाविकास आघाडीची सत्ता आहे आणि म्हणून जनतेची प्रार्थना आमच्याकडून होणार नाही योग्य सरकार योग्य निर्णय योग्य सीट वाटप करून राज्याला जे शाश्वत सरकार पाहिजे तो देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे मुख्यमंत्री पदाखाली संजय प्रत्येक पक्ष आपली भूमिका मांडतोय शेवटी हा वरिष्ठ पातळीवर एकत्र बसून निर्णय होईल काँग्रेसकडे चेहरा नाही नाही चेहरा नाही असं म्हणता येणार नाही काँग्रेस पक्ष एवढा मोठा आमच्या पक्षातली एक प्रथा परंपरा आहे की निवडून आल्यानंतर आमदार एकत्रित बसतात आणि त्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा निर्णय होत असतो आज त्याच्यावर बोलवून आमची विनंती आहे महाविकास आघाडी एक संघ आहे कुठलाही प्रयत्न मिठाचा खडा टाकण्याचा झाला तरी तुझं यश यश मिळणार नाही आम्ही एक संघ या निवडणुकीला सामोरं जाऊन आमच्याकडं आहे काही अडचणीचं कारण नाही नाव मी सांगणं संयुक्तिक नाही एक संघाची शिवसेना सुद्धा ती जपते राष्ट्रवादी सुद्धा ते जपते त्यामुळे तिन्ही पक्ष ठीक आहे बोलणं मागणं कुठल्याही पक्षाची अपेक्षा असायला काय हे नाही आहे म्हणजे गैर नाही परंतु शेवटी ज्यावेळी आम्ही तिघं एकत्र बसतो त्यावेळी कॉमन मिनिमम प्रोग्राम होतो कॉमन काही गोष्टी होतात लोकसभेला तुम्ही बघितलं अनेक विषय प्रसारमाध्यमांना आले परंतु शेवटी आमची आघाडी झाली शेवटी एकमत झालं ठीक आहे एक दोन तीन सीटामध्ये किरकोळ वाद त्या ठिकाणी झाली परंतु शेवटी एकत्रितपणे गेलो म्हणून एकतीसचा मॅन्डेट आम्हाला मिळाला तसंच आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आम्हाला शंभर टक्के आम्ही 액션 인시저 브러져